सर्वांना जय भवानी, जय शिवराय. आज संपूर्ण महाराष्ट्रातील आणि देशभरातील मराठा समाजाला आपल्या सर्वांचे लाडके नेते मनोजदादा जरांगे पाटील यांनी आव्हान केलेलं आहे की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरी मिळावे यासाठी एकोणतीस ऑगस्टला, उद्याच्या येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला आपण सर्वांनी मुंबईमध्ये उपस्थित राहायचं आहे. असे आव्हान केल्यानं केल्या केल्या जे भाजप सरकारनं जे पाळलेलं कुत्रं आहे आणि अशी दोन चार कुत्री भाजप सरकारनं पाळलेले आहेत की मराठा समाजानं जर सरकारकडे काय मागणी केली की तुम्ही भुकायला चालू करायचं, ते भुकणारं कुत्रं म्हणजे लक्ष्मण हाके यांनी लगेच भुकायला चालू करायचं. कारण भाजप सरकारकडे आता शिळं तुकडं भरपूर आहेत, ते खाण्यासाठी हे दोन चार कुत्रे पाळलेले आहेत, त्यांनी मराठा समाजावर फक्त भुंकण्याचं काम करायचं. <clears throat> त्यासाठी माझी हे लक्ष्मण हाकेला कळकळीची विनंती आहे की आमचा आम्ही आणि आमचं सरकार बघून घेऊ, तुम्ही मधी भुंकण्याचं काम करू नका. तुमचं तुमच्या समाजाबद्दल काय योगदान आहे? धनगर समाज किंवा मुस्लिम समाज हे आमचा छोटा भाऊ आहे, त्यांची जर कुठली मागणी सरकारकडे कुठली जर मागणी असेल तर आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. मात्र तुमचं तुमच्या समाजाबद्दल काय योगदान आहे ते एकदा सांगावं, संपूर्ण मराठा महाराष्ट्रातील जनतेला कळू द्या की तुमचं तुमच्या समाजाबद्दल काय योगदान आहे ते. मात्र आमची जर सरकारकडे काय मागणी केली तुम्ही मधी भुंकू नका, आम्ही आणि आमचं सरकार बघून घेऊ, अन्यथा तुम्हाला रस्त्यावर नागडं करून हाणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीये. त्यामुळं भाजप सरकारला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही मराठा समाज आणि इतर समाजामध्ये भांडण लावण्याचं काम हे थांबवा. गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही मराठा समाज आणि इतर समाजामध्ये भांडण लावण्याचं काम करतात. हे पेशवाईचं सरकार आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र करून संपूर्ण स्वराज्याची स्थापना केलेली आहे. कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत मराठ्यांचं साम्राज्य आहे, हे आपण विसरू नका. त्यामुळे माझं भाजप सरकारला कळकळीची विनंती आहे, तुम्ही समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचं, तेढ निर्माण करण्याचं काम हाती घेतलेलं आहे, ते थांबवा, अन्यथा तुमचं सरकार तुमची सत्ता हे मराठा समाज पाडल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीये. त्यामुळं माझं लक्ष्मण हाकेंना एक कळकळीची विनंती आहे, तुमची जी सरकारकडे मागणी आहे त्यांचा आम-, आमचा तुम्हाला संपूर्णपणे पाठिंबा आहे. मात्र आमचं आणि सरकारचं जे भांडण आहे त्यामध्ये तुम्ही पडू नका, एवढी माझी लक्ष्मण हाकेंना कळकळीची विनंती आहे. दुसरी गोष्ट, आमच्या सर्वांचे लाडके नेते मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी पंधरा ते वीस वीस दिवस आमरण उपोषण केलेलं आहे आणि तुमचंही उपोषण वडापाव खाऊन संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळं आमच्या भांडणामध्ये तुम्ही पडू नका. माझी एवढी कळकळीची विनंती आहे, तुमच्या गांडीत सारखं किडं वळवळ करतात का? तुमच्या गांडीला मुळव्याध झालंय का? का तुमच्या पोटात दुखतंय? आमचं आम्ही आणि आमचं सरकार बघून घेऊ, तुम्ही आमच्या भांडणामध्ये पडू नका, अशी सर्व मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला कळकळीची विनंती आहे. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय भवानी, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.